हवामान विभागाच्या अंदाजानुसार मे महिना तीव्र उन्हाच्या झळांचा राहणार आहे. उन्हामध्ये उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खबरदारीचा उपाय म्हणून अमरावती जिल्हा आरोग्य प्रशासनानं जिल्हा सामान्य रुग्णालयात उष्माघाताच्या रुग्णांसाठी 2 वॉर्डात स्वतंत्र व्यवस्था केली आहे.
अमरावती शहरात तसंच ग्रामीण भागात काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यानं सध्या वातावरणात काही प्रमाणात गारवा आहे. परंतु फेब्रुवारी महिन्यापासूनच अमरावती जिल्ह्यात उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाली. एप्रिल महिनाही काहीसा उकाड्याचा राहिला. मे महिन्यात उन्हाचा तडाखा आणखी वाढण्याची शक्यता आहे. माणसाच्या शरीरात नॉर्मल तापमान हे 37 अंश डिग्री सेल्सिअस इतकं असतं. त्यामुळे शरीरातील तापमान यापेक्षा जास्त वाढलं तर घाम येतो आणि शरीर थंड होण्याची प्रक्रिया सुरू होते. शरीरातील पाणी संपलं तर घाम येणं बंद होऊन तोंडाला कोरड पडते आणि उष्माघाताची शक्यता वाढते. त्यामुळे उन्हामध्ये बाहेर पडताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगानं जिल्हा सामान्य रुग्णालयात उष्माघाताच्या महिला रुग्णांसाठी वॉर्ड क्रमांक 1 तर पुरुष रुग्णांसाठी वॉर्ड क्रमांक 8 आणि 6 मध्ये स्वतंत्र बेडची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे.